नमस्कार, Nirmalas recipe मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आप्पे आणि त्याच्यासोबत लागणारी चटणी अशी ही रेसिपी दाखवणार आहे. आपण आता साहित्य पाहूया. इथे मी तांदूळ घेतले, चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ. हे तांदूळ मी ज्या वाटीने मोजून घेतले त्याच वाटीने एक एक वाटी मी ह्या डाळी घेतलेल्या आहे, चण्याची, मुगाची आणि उडदाची. आता सर्वात आधी आपण काय करायचं, एक भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये आपण हे 3 वाट्या तांदूळ घेणार आहोत. ही दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी. मी हे इथे रेशनचे चांगले तांदूळ घेतलेले आहे. रेशनच्या तांदळाने छान असे जाळीदार आप्पे तयार होतात. आता हे तांदूळ आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ चोळून असे धुवून घ्यायचे. इथे मी हे तांदूळ धुवून घेतले. आता त्यात आपण पाणी टाकून आणि झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊ. 5 ते 6 तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे. आता दुसरं भांडं घेतलं मी, त्यात ह्या सर्व डाळी एकत्र करून मी घेतलेल्या आहे. ह्या डाळी देखील आपल्याला पाणी टाकून 2 ते 3 पाण्याने छान असे धुवून घ्यायचे चोळून, म्हणजे त्याच्यावरची पावडर वगैरे अशी जी लावलेली असेल ती निघून जाते. चांगले धुवून झाले. आता स्वच्छ पाणी टाकून आपण ही डाळी पण झाकण ठेवून भिजत ठेवायचे आहे. डाळ आणि तांदूळ आपण सोबतच ठेवणार आहे. इथे 5-6 तास झाले. आता बघूया आपण. हे पहा, तांदूळ छान असे भिजून नरम झाले आणि डाळ देखील त्याच पद्धतीने भिजून झालेली आहे. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्याकरता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ वाटण्यासाठी घेतलेलं आहे. या डाळी मी पुन्हा त्याच्यावरचं पाणी काढून पुन्हा धुवून घेतली. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं पाणी घालून आपण ही बारीक दळून घ्यायची. या पद्धतीने मी ही वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता मी हे एका पातेल्यात काढून घेते आणि बाकीची डाळी पण तशाच वाटून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तांदूळ देखील असं वाटून घेतलेले आहे, पाहू शकता. या पद्धतीने अशी छान पेस्ट तयार करून घेतली. हे पण आता त्या वाटलेल्या डाळीवर टाकून घेऊया तांदूळ, दळलेले तांदूळ. हे सर्व आता मी वाटून झालं. आता एकजीव करूया डाळीचं आणि तांदळाचं वाटण, असं एकजीव करून घेऊ.
इथे आता मिक्स करून झालेलं आहे, पाहू शकता. छान असं फेटून घेतलं. आता झाकण ठेवून आपण रात्रभर हे ठेवणार आहोत. उद्या आपल्याला याचे आप्पे करायचे. आता आपण आप्प्यासोबत खाण्यासाठी चटणी करणार आहोत. त्याकरता मी हे साहित्य घेतलं, हिरव्या मिरच्या, आलं, कोथिंबीर, खोबरं आणि डाळ्या. हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडं पाणी घालून बारीक वाटून घेऊ. या पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. त्याला फोडणी, चटणीसाठी आपल्याला फोडणी तयार करायची. मी पॅन तापायला ठेवला, त्यात थोडं तेल टाकून घेतलं. तेल कडक तापल्यानंतर मोहरी घातली, पाव चमचा जिरं घातलेलं आहे, 10-12 आपण आता त्यात कढीपत्त्याची पानं आणि चिमूटभर हिंग घालायचं. गॅस बंद करून टाकायचा, फोडणी जळणार नाही या पद्धतीने. इथे कढीपत्ता पण छान असा तेलात परतून घेतलेला आहे आपण फोडणीमध्ये. आता ही फोडणी आपल्याला जे आपण चटणीचं वाटण केलं आहे त्याच्यावर टाकून घेऊ. त्यावर चवीनुसार आता मीठ घालूया चटणीमध्ये. हे सर्व आता मिक्स करून घेऊ. इथे ही आपली चटणी छानपैकी तयार झालेली आहे. थोडं आपण पाणी घालून सैलसर अशी चटणी तयार करायची. आता त्या चटणीच्याच भांड्यामध्ये पुन्हा हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं वाटून घ्यायचं आहे. आपल्याला हे वाटण पिठात घालायचं. त्यात आपण अर्धा चमचा जिरं घालणार आहोत. यात थोडंसं पाणी घालून आपण हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता गॅस चालू करून तो जो फोडणीचा पॅन होता तो पुन्हा ठेवायचा. त्यात तेल टाकायचं, मोहरी टाकायची, जिरं टाकायचं आहे, चिमूटभर आपण हिंग घालायचं त्यात. आता हे पीठ घेऊया आपण. हे पहा, पीठ चांगलं असं फुगून आलेलं आहे, हलकं होऊन आलं, जाळीदार. हे फेटून घेऊया.
त्यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून घेतला आणि थोडी कोथिंबीर ही आपण आता ह्या पिठात घालून घेऊ. कोथिंबीर पण घालून घ्यायची पिठामध्ये. हिरव्या मिरची लसणाचा जो ठेचा तयार केला तो टाकून घेऊ. आपण जी फोडणी तयार केली होती ती आता थंड झाली. आता आपण ह्या पिठात ओतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आता हे पीठ सर्व आपण एकत्र असं एकजीव करून घ्यायचं हे सर्व मिश्रण. हे पहा, मी इथे चांगलं असं फेटून घेतलं. हे पीठ आपलं छान असं जाळीदार झालेलं आहे, हलकं इडलीच्या पिठासारखं. हे पीठ जास्त घट्ट किंवा पातळ नसावं. आता गॅसवर मी पॅन तापायला ठेवला. पॅन तापल्यानंतर चमच्याने थोडं थोडं आपण त्यात तेल टाकून घेऊया. तेल टाकून झाल्यानंतर छोट्या चमच्याने मी इथे सर्व मिश्रण असं आप्याचं टाकून घेतलेलं आहे ते भांड्यामध्ये. आपण थोडं पटपट असं हे टाकून घ्यायचं. आता त्यावर आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. गॅस आपण मीडियम ठेवायचा, जास्त मोठाही नाही जास्त बारीकही नाही. वरची बाजू कोरडी वाटल्यावर आपण हे उलटून घ्यायचे. हे सर्व मी आता उलट करून घेतले. हे उलटून झाल्यानंतर थोडं थोडं आपण त्यावर तेल टाकून घेऊया, म्हणजे खालच्या बाजूला हे छान असं लालसर होऊन येईल. हे पहा, छान असे तांबूस रंगावर आपले हे आप्पे तयार झाले. सर्व असे भाजून तयार झालेले आहे. आता गॅस बंद करून हे सर्व काढून घेऊया. मी ताटात सगळे काढून घेते. आता खाण्यासाठी मी एका डिशमध्ये आप्पे आणि वाटीमध्ये चटणी घेतलेली आहे. त्यातील आपण एक आप्पा उचलून फोडून पाहूया. खूप छान असा जाळीदार आणि पोकळ तयार झालेला आहे. हे पहा, मऊ लुसलुशीत असा हा नाश्त्यासाठी अगदी उत्तम असा प्रकार आहे आणि कमी तेलाचा. तुम्ही ह्या पद्धतीने करून पहा. आता ह्या सुट्टीच्या दिवसामध्ये नाश्त्याला छान असं. माझी ही रेसिपी आवडली असेल तर.